नमस्कार, मी मनीषा चंद्रकांत मिठबावकर, आरोग्य सेविका, NRHM उपकेंद्र भुईबावडा. आज इथे संकल्प यात्रा निमित्त तिरवडेतर्फे खारेपाटणमध्ये हा जो काही कार्यक्रम राबवण्यात आला आहे, तिथं मी आरोग्याच्या काही योजनांबाबत माहिती सांगू इच्छिते. पहिली आमची योजना आहे JSY योजना. या योजनेअंतर्गत गरोदर स्त्रीला जर ती BPL खाली असेल, SC ST असेल तर तिला 700 रुपयाचा लाभ दिला जातो. त्याच्यानंतर दुसरी योजना आहे आमची मानव विकास योजना. या योजनेअंतर्गत गरोदर स्त्रीला पहिली खेप सोडून दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या खेपेला पण त्यांना BPL खाली किंवा SC ST खाली असणं गरजेचं आहे, त्यांना 4000चा लाभ दिला जातो. त्याच्यानंतर तिसरी योजना आहे PMJAY योजना, म्हणजे पंतप्रधान मातृवंदना योजना. या योजनेअंतर्गत पहिल्या खेपेच्या स्त्रीला, गरोदर मातेला हा 5000चा लाभ दिला जातो. त्याच्यानंतर दुसऱ्या अजून योजना आहे JSSK योजना, म्हणजे जननी शिशु सुरक्षा योजना. या योजनेअंतर्गत गरोदर स्त्रीला 9व्या महिन्यापर्यंत आणि लहान बाळाला 1 वर्षापर्यंतचा आरोग्य सेवा मोफत पुरवल्या जातात. त्यांना नेण्या आणण्यासाठी गाडीची सोय, दवाखान्यात त्यांच्या आरोग्य तपासणी, त्यांचे मोफत औषधोपचार, ह्या सगळ्या सेवा त्यांना JSSK अंतर्गत पुरवल्या जातात. त्यानंतर आहे आभा कार्ड. आभा कार्ड हे आयुष्यमान भारत हेल्थ कार्ड आहे. या कार्डामध्ये लाभार्थ्यांचा त्यांचे रिपोर्ट, त्यांचे ट्रीटमेंट, त्यांचा आजार कोणता आहे याबाबतची सगळी माहिती त्या हेल्थ कार्डमध्ये असते. म्हणजे जेणेकरून लाभार्थी जर एखाद्या वेळेला फाईल घेऊन गेला नाही तर त्या हेल्थ कार्डद्वारे त्यांना त्या डॉक्टरला ही माहिती कळू शकते. त्याच्यानंतर दुसरं आहे PMJAY card, पंतप्रधान कार्ड, PM Ayushman Bharat पंतप्रधान कार्ड. या योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला प्रतिवर्षी 5 लाखाचा विमा दिलेला आहे. या विम्यामध्ये जर ती लाखाच्या वर जर त्यांचा खर्च असेल कुठल्याही शस्त्रक्रियेचा, तर तो खर्च त्या लाभार्थ्याला मोफत केला जाईल. फक्त त्यांना ज्या PMJAY योजनेअंतर्गत जे हॉस्पिटल्स नेमून दिले आहेत त्या हॉस्पिटल्समध्येच ह्याचा लाभ लाभार्थ्यांना घेता येईल. धन्यवाद.